दिवसाढवळ्या घरफोडा करणाऱ्या अट्टल घरफोड्यास एलसीबीने कारवाई करून ठोकल्या बेड्या, अकरा लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त. रेकॉर्डवरील गुन्हेगार मयूर सोपान भुंडे, वयवर्ष एकतीस, राहणार आगाशिवनगर कराड याला गुंडाविरोधी पथक आणि एलसीबीने अथक परिश्रम घेऊन अटक केले. त्याच्याकडून संजयनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सहा गुन्हे केल्याचे उघड झाले आहे. यापूर्वी त्याच्यावर पुणे, सातारा, वाई, रोहा, बारामती, हवेली या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. गुन्हे उघडकीस आणणाऱ्या पथकास जिल्हा पोलीस प्रमुखांनी दहा हजाराचं बक्षीस जाहीर केलं आहे.
आज सांगली जिल्ह्यातील गुंडाविरोधी पथक यांनी एक अत्यंत महत्त्वाची घरफोडी गुन्ह्यांची मालिका उघडकीस आणलेली आहे. संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये फेब्रुवारीपासून एप्रिलपर्यंत घडलेले एकूण सहा घरफोडीचे गुन्हे, विशेषतः दिवसा घरफोडीचे गुन्हे हे उघडकीस आलेले आहेत. यामधील एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. हा आरोपी मूळतः बावधन पुणे येथील रहिवासी आहे. त्या आरोपीविरुद्ध एकूण अठ्ठावीस गुन्हे यापूर्वी दाखल झालेले आहेत आणि या आरोपीला अटक केल्यानंतर संजयनगर पोलीस स्टेशनमधील एकूण सहा गुन्हे उघडकीला आलेले आहेत. या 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 सहा गुन्ह्यामधील एकूण तीनशे ऐंशी ग्राम सोन्याच्या दागिने जप्त करण्यात आलेले आहेत. हे सोन्याचे दागिने जे आहेत ते फिर्यादींना सार्वजनिक कार्यक्रमाद्वारे लवकरच माननीय न्यायालयाच्या आदेशानंतर परत करण्यात येतील आणि त्याबद्दल सुद्धा एक मोठा सार्वजनिक कार्यक्रम घेऊन त्यांना सन्मानानं ते दागिने त्या त्या व्यक्तींना, फिर्यादींना परत करण्यात येतील.